काढून आणले तिकडे आमच्या काकांनी बघा आज दावत आणले काय, त्याच्यामध्ये काय बघा संडे फंडे. भाऊंनी शेतावर बघा इथे मक्याची लागवड केली, मका लावलाय, इथे चवळी लावले. किती छान असा मका उगवलाय बघा. खास हे मका आम्हाला पण खायला होईल आणि गायांसाठी, गायांना पण होईल म्हणून मक्याची लागवड केली आमच्या भाऊंनी. बघा किती छान असं मका उगवलाय. पाण्याची बघा कशी अरेंजमेंट केली आहे. तिथे पाणी सोडलंय, तो पाणी हळूहळू हळूहळू खाली आपोआप जातो.
काय म्हणताय?
तो केळीचा घड पिकलाय बघा, तो बघा तिथे. हे कुठे आहेत?
हा हा हा.
गायजवळ?
नाही, ते ढोरांच्या स्वराचे जरा शिल्लक.
हो काय,
काय आणून काय करतो इकडे?
केळीचा घड पिकलाय. अरे बापरे, हो बघा केळीचा घड झालाय तयार. ती तो नाही, हाच फक्त झालाय.
तिकडे तो उलटा भारी आहे.
हम्म झाडावर पिकला तो बरा झाला हो. तिकडचे पण झालेत, तिकडचे ते वेळची केळीचे ते काढायला लागतील. आमच्या जांभला बघा मोहर यायला लागलाय. हे बघा दिसलं, मोहर यायला सुरुवात झाली. हा आहे असं लाल कलरचा जांभ. गुलाबाला कसा बहर आलाय, भरपूर फुलं लागलेत. हा घ्या कोयता, इकडं इकडे चला पहिला पुढे सरळ सरळ. आम्ही चाललो केळीचा घड काढायला. दिसला? हा तो पण काढा आणि तिकडे दुसरा आहे काय?
कापूस.
हा तोडा, कसलं तरी असेल ते. हम्म तोडा तिकडे. हम्म इकडे आता दुसरा, तो द्या माझ्याकडे.
तर एक केळीचा घड काढून झालाय, तर दुसरा केळीचा घड काढायचा. घरची वेळची केळी खायला पण मस्त गोड. दुसरा एक दाखवते केळीचा घड कुठे झाला. हा बघा इथे केळीचा घड तयार झालाय. हा पण आता आम्ही काढून घेणार आहोत केळीचा घड. बघा तयार झालाय. हा केळीचा काढला नसता घड आहे बघा, ते दिसतोय केळ्याला चीड गेलेले, चीर गेले केळाला. हा केळीचा घड हे बघा हे असं झालंय, त्याला चीक लागलाय म्हणून केळीचा घड काढून घेतलाय. आता दुसरा हा एक इथला केळीचा घड काढायचा आहे. हा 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 एका फटक्यात.
तोडू?
हा खालून घ्या जरा, खालून घ्या, हा तिथून घ्या. हे बघा हे दोन केळीचे घड घेतले. आता लवकर नाही केळी भेटणार, आता घड व्हायला तयार टाइम लागेल. आता एक दोन घड आहेत पण ते होणार नाहीत एवढ्यात. हे केळीचे घड घेऊन मी जाते. हे घेतलं तुम्ही कापायला?
काय
ती सुरी आणि तो हा घेता नाही काय, बस बसून कापता होते?
ते नको, तेवढं नको आता, तेवढ्याची नाही गरज आता.
नको घ्या हो घ्या, असू द्या असू द्या हो घ्या.
समज हे बघा,
त्याच्यात भारी मस्त उलट काढता असे ठोकू ठोकून.
हे उलटा भारी काम हो,
हम्म आमचे भाऊ बघा केळीचे घड कसे वेगवेगळे करतात केळी त्याच्यातून. घरची केळी कशी भाऊ ऐकतील
ते तर आहेच.
बघा, अशी केळी वेगवेगळी करतात आमचे भाऊ. आता घेतलंय कटर, हा बघा. Idea is good, wow nice. मस्त आमची केळी.